घडवला गणपती व माय, ये गंगा बारुला माय. गंगा सण वाऱ्या दिशी नको जाऊ तू बेला पाशी, शनवाऱ्या दिशी नको जाऊ तू बेला पाशी, ह्या का शनवाऱ्या दिशी आहे मारुती उपाशी व माय, ये गंगा बारुला माय. आहे मारुती उपाशी व माय, ये गंगा बारुला माय. 12 बरस झाले बाई हाय अंजनी उपाशी, 12 बरस झाले बाई हाय अंजनी उपाशी. देव जन्मले मारुती चैत्र पौर्णिमेच्या दिशी व माय, ये गंगा बारुला माय. चैत्र पौर्णिमेच्या दिशी व माय, ये गंगा बारुला माय. आव गंगा व मजी माय हाय व मोकऱ्या केसाची, गंगा व मजी आली आली मोकळ्या केसाची, राणी गोंडाच्या देशाची व माय, ये गंगा बारुला माय. राणी गोंडाच्या देशाची व माय, ये गंगा बारुला माय. आव चांद्याच्या महाकाली बायच वाड्यात राहण, चांद्याची महाकाली तीच वाड्यात राहण, भोईऱ्या नयन जाणव माय, ये गंगा बारुला माय. भुयारा नयन जाणव माय, ये गंगा बारुला माय. गंगा चलान जाऊ पाऊ पाऊ पाटण गावची चिच, चलान जाऊ पाऊ पाऊ पाटण गावची चिच, माझ्या गंगा व बारुलाची गादी सवा हात उचव माय, ये गंगा बारुला माय. गादी सवा हात उचव माय, ये गंगा बारुला माय. आव चला न जाऊ पाऊ पाऊ पाटण गावचा आंबा, चला न जाऊ पाऊ पाऊ पाटण गावचा आंबा, ह्या का पाटणात नांदे गंगा गोंडाच्या घरी अंबाव माय, ये गंगा बारुला माय. गंगा गोंडाच्या घरी अंबाव माय, ये गंगा बारुला माय. गंगा व मजा मायच्या हाती सावरणाचा साट, गंगाव मजा मायचा हाती सवरणाचा साट, घेईन आरतीच ताट, दाईन सूरयाले पाटव माय ये गंगा बारुला माय. दावली सूरयाले पाटव माय ये गंगा बारुला माय. आव गंगाव मजा मायच हाय व अंगण खोल खाल, गंगाव मजा मायच बाई अंगण खोल खाल, हाती आरती हरू चालव माय ये गंगा बारुला माय. हाती आरती हळू चालव माय ये गंगा बारुला माय. आव गंगाव मजा मायच हाय व अंगण पटांगण, गंगाव मजा मायच हाय व अंगण पटांगण, गंगा चालली लोटांगण व माय ये गंगा बारुला माय. गंगा चालली लोटांगण व माय ये गंगा बारुला माय. गंगा तुझ्या कामाळा येता नाही रुतला खडा गोटा, तुझ्या का गावा येता नाही रुतला खडा गोटा, न रस्ता रेशमाचा होता व माय ये गंगा बारुला माय. रस्ता रेशमाचा होता व माय ये गंगा बारुला माय. गंगा तुझ्या कामाळा मंदी नाही रुतला खडा गोटा, तुझ्या कामाळा मंदी नाही रुतला खडा गोटा, बाईचा सोन्याचा खराटा तीन झाडल्या चारी वाटाव माय ये गंगा बारुला माय. तीन झाडल्या चारी वाटाव माय ये गंगा बारुला माय. गावा काटची बाबुड तोडू नका जिय कायकी, बावा काटची बाबुड तोडू नका जिय कायकी, आम्ही गरीबाच्या लेकी व माय ये गंगा बारुला माय. आम्ही गरीबाच्या लेकी व माय ये गंगा बारुला माय. गंगा सुटली वारा धुन माय व ओढल्या बकानी, सुटली वारा धुन माय व मोडल्या बकानी, गंगा कुकू घेत होती उभी वाण्याच्या दुकानी व माय ये गंगा बारुला माय. उभी वाण्याच्या दुकानी व माय ये गंगा बारुला माय. आव गंगाव मजा मायच रूप दिसते सुंदर, गंगा व मजा मायचं रूप दिसते सुंदर, पायी बिचव्याचा झनकार, बायची नाजूक कंबर, शालू नेसला हिरवागार, मिऱ्या घातल्या 100, बायची चोळी हाय बुटेदार, गिरजा गोरी पान नार, धरलाय संभाजीन हात व माय, ये गंगा बारुला माय, धरला संभाजीन हात व माय, ये गंगा बारुला माय. गंगा वाघाचे केले नंदी, त्याले सर्पाच्या यसनी, वाघाचे केले नंदी, त्याले सर्पाच्या यसनी. मजी दुर्गा व मजी माय, आली रथावर बसुनी व माय, ये गंगा बारुला माय, आली रथावर बसुनी व माय, ये गंगा बारुला माय. गंगा ढवळे.